बघा आता मित्रांनो, उसळलेली लाट. नाहीच उडालं की.
आलं, यायचं.
थोडंच उडतंय.
कमी झालं.
हा, कमी झालं आता. छान, म्हणजे मोठ्या लाटा येत होत्या. खूप छान दिसतो.
आली.
आली बघा आता, बघा ते बघा. तरी ही छोटीच होती.
मगाची खूप मोठी आहे.
हा, मगाची प्रचंडच होती ती. हे बघा, परत दुसरी लाट येते. हे बघा कारंजा, तरी हे छोटी छोटी उडतायत. परत येईल बघा. आहे मोठी लाट तिसरी.
पाठीमागं आहे खूप मोठी.
ते बघा, ते बघा, आता बघा किती उडेल. वाव, अजूनही येते त्याच्या पुढं. हे वा, तयार होतीये.
खूप मोठी, ही खूप मोठी आहे.
हे बघा, हे बघा. आ हा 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 हा. तरी छोटच आहे. आम्ही जे पाहिलं ते चांगले 10-15 फूट उडालेलं होतं पाणी वरती. खूप सुंदर उडालं होतं. परत लाटा कमी झाल्या, शांत झालं. ठीक आहे, प्रत्यक्षाच या म्हणजे दिसेल. <laughs> बाय.